तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Sonpeth Gangakhed तालुक्यात वादळी वाऱ्यासह विजेच्या गडगडाटात झालेल्या पावसामुळे एक महिला व एक पुरुष आणि त्यासोबतच एक बैल शेळी वीज कोसळून मृत्युमुखी पडल्यामुळे हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. सोनपेठला विद्युत पुरवठा करणाऱ्या 4 ते 5 खांबाच्या मुख्य तारा झाडे कोसळल्यामुळे ग्रामीण भागातील विद्युत पुरवठा 2 दिवसापासून खंडित झाला आहे. या घटनेचे पंचनामे करून संबंधितांच्या कुटुंबियांना मदत केली जाणार असल्याची माहिती सोनपेठ तहसीलदारांनी दिलेली आहे. सोनपेठ व गंगाखेड तालुक्यात बुधवार गुरुवार रोजी वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली. यात अनेकांच्या दुकानावरील पत्रे उडून गेली. सोनपेठ तालुक्यातील मौजे शेळगाव येथील 65 वर्षीय वयाची महिला हिराबाई एकनाथ सुरनर, राहणार सुरनरवाडी, तालुका परळी, जिल्हा बीड ही महिला भाऊचा तांडा येथे आपल्या मेंढ्या चारत असताना विजेच्या कडकडाटासह झालेल्या पावसात अंगावर वीज पडून जागीच मृत्युमुखी पडली. दुसरी घटना शेळगाव येथील शेतकरी गिरीश हलगे या शेतकऱ्याच्या आखाड्यावर वीज पडून एक खिल्लार बैल मृत्युमुखी पडला. यात शेतकऱ्याचे 75 हजारांचे नुकसान झाले. गंगाखेड तालुक्यातील इळेगाव येथे कापसाच्या शेतात काम करत असताना बाबू नरेंद्र शेळके हा 60 वर्षीय वयाचा शेतकरी वीज कोसळून मृत्युमुखी पडला. तर सोनपेठ तालुक्यातील खपाटपिंपरी येथे किशोर कंदारे याची शेळी वीज कोसळून मृत्युमुखी पडली. विजेच्या कडकडाटासह 2 दिवस भर असलेल्या पावसाने शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान केले आहे. त्याबरोबरच जीवितहानीही झाली आहे. ही सर्व घटनांचे पंचनामे करून शासनाने आर्थिक मदत द्यावी आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.